पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आयोजित केलेल्या जनता दरबाराला आज सिंधुदुर्ग नगरी इथं सुरुवात झाली. बारा, तेरा, चौदा ऑगस्ट या दरम्यान चालणाऱ्या या जनता दरबाराचं उद्घाटन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी आमदार नितेश राणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी किशोर तावडे, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण उप यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तर या जनता दरबारात ज्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यात आल्या आहेत त्यांनी प्रशासनासह पालकमंत्री रवींद्र चव्हाण तसंच आमदार नितेश राणे यांचे आभार मानले.
खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की शासनाच्या वतीने लोकशाही दिन हा नेहमी साजरा केला जातो. सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची असणारी भौगोलिक परिस्थिती लक्षात घेता आणि शासनामध्ये असणारे सर्व अधिकारी वर्ग आणि यांच्याकडे कामाचं असणारं बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे चार्ज एक दुसऱ्याला असतात. तलाठी, ग्रामसेवक दोन दोन चार चार गावांमध्ये एकच असतात आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये एखादा गावामधील असणारा शेतकरी असेल किंवा तिथला असणारा नागरिक असेल याला विशिष्ट वेळेला त्या ठिकाणी जाता येत नाही आणि मग हळूहळू त्या कामाला एकदा विलंब लागायला सुरुवात झाली की तो विलंबाच्या दिशेने जात जातो. काम छोटं असतं, परंतु अनावधानाने का होईना त्याच्याकडे दुर्लक्ष हे होत राहतं. या सगळ्या विषयाला कुठेतरी न्यायाची भूमिका शासनाच्या वतीने मिळावी म्हणून सर्व त्या भागातील अधिकारी वर्ग जर आपल्याला एकाच दिवशी जर एकत्र आणता आले तर काय होऊ शकतं, तर त्या सगळ्यांचे प्रश्न जे आहेत ते विनाविलंब आपल्याला सोडवता येऊ शकतात. सरकार म्हणून तिथले असणारे काही लोकप्रतिनिधी असतील, ही सगळी मंडळी जर समोर असतील तर त्यामधला एक दुवा होण्याची संधी सुद्धा आपल्याला मिळू शकते. त्यामुळे असा काहीतरी एक वेगळा विषय जर आपल्याला करता आला आणि आजच्या आजच अनेक प्रकरणांना सहजपणे निपटारा करता आला किंवा एखादं प्रकरण थोडंसं विलंबाने होण्यासारखं असेल तर ते कधीपर्यंत टाइम बाउंड पिरियडमध्ये होऊ शकतं, तर त्याचाही त्याच्यावरती सुद्धा एक वेगळा परिणाम होऊ शकतो. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार सामान्य माणसा.
मी मकरंद प्रकाश पारकर, मुक्काम पोस्ट घोणसरी, कणकवली तालुका. आज सर्वप्रथम मी आभार मानेन माननीय पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं आणि त्यांचे आपले लाडके आमदार नितेशजी राणेसाहेब यांचं, की ज्यांनी आज जनतेच्या प्रश्नांसाठी जनता दरबार भरून जनतेच्या प्रश्नांची उकल होण्याच्या दृष्टीने सर्व विभागातील सर्व अधिकाऱ्यांना एकत्र करून जनतेचे प्रश्न मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. मी घोणसरी गावचा रहिवासी असून देवगड मध्यम पाटबंधारे प्रकल्प हा माझ्या गावात येतो आणि याच प्रकल्पाअंतर्गत आमच्या गावची स्मशानभूमी ही बुडीत क्षेत्रात आली होती आणि गणपती विसर्जनाचं जे पारंपरिक ठिकाण होतं तेही बुडीत क्षेत्रात आलं होतं. त्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात आम्ही वेळोवेळी विनंत्या केल्या होत्या. तात्पुरत्या स्वरूपात आम्ही गणपती विसर्जन किंवा अंत्यविधीचे कार्यक्रम करत होतो, विधी करत होतो. परंतु आता त्यानंतर काँक्रिटीकरण झालं सांडवा कालव्याचं आणि गेल्या वर्षीपासून आम्हाला गणपती विसर्जन करण्यासाठी सुरक्षित अशी जागा नाही आहे. त्यासाठी आम्ही पाटबंधारे प्रकल्पाकडे वेळोवेळी अर्ज विनंत्या केल्या होत्या. तोच अर्ज आम्ही आज इथे स्मशानभूमी रस्ता आणि गणपती विसर्जन घाटासाठी आज ठेवला होता. सन्माननीय पालकमंत्री साहेब, जिल्ह्याचे कलेक्टर आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन दिनांक वीस ऑग ऑगस्टला या याच्यावर सर्व संबंधित अधिकाऱ्यांना एकत्र बोलवून त्या प्रश्नावर तोडगा काढण्याचा आदेश माननीय पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेला आहे. पुन्हा एकदा मी त्यांचे पालकमंत्री आणि प्रशासनाचे धन्यवाद मानतो की असेच कार्यक्रम जनता दरबाराचे वेळोवेळी झाले पाहिजेत, तर जनतेच्या प्रश्नाला कुठेतरी वाचा फुटते आणि लोकाभिमुख प्रशासनाच्या दृष्टीने हे योग्य आहे.
मी एकनाथ अनंत परब, मुक्काम पोस्ट घोणसरी, कणकवली. पंचावन्न भूखंडाबाबतीत जो चौदा वर्ष प्र जो प्रश्न निकाली जो प्रश्न प्रलंबित होता तो जनता दरबार या माध्यमातून पालकमंत्र्यांनी दिनांक वीस रोजी संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक लावून त्यावरती तोडगा काढून तुम्हाला योग्य तो न्याय देण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं. आणि असाच जनता दरबार वर्षां कायमस्वरूपी भरून लोकांचे प्रश्न निकाली काढण्यात या यावेत अशी आमची इच्छा आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.